नमस्कार मंडळी, ठेचा जर अशा पद्धतीने केला ना तर अगदी संपेपर्यंत मस्त कुरकुरीत राहतो आणि खूप टेस्टी होतो. तर त्यासाठी मी भरपूर ल मिरच्या घेतलेल्या आहेत, भरपूर लसूण घेतलेला आहे, एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत, ते कच्चे आहेत, दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे भाजेपर्यंत मस्त भाजून घेतलेलं आहे सगळं. आता मिरच्या उडत होत्या म्हणून त्याच्यावर झाकण ठेवलं होतं. आता हे मिश्रण थंड झालेलं आहे. थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात टाकलं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तेल जरा जास्त टाकायचं जेणेकरून आपला जो ठेचा आहे ना जास्त दिवस टिकतो. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मस्त वाटून घेतलेलं आहे आणि त्याच्यासोबत मी केलेली आहे भाकरी. चला तर मग आता वाढून घेऊया. आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणी भाकरीसाठी डिटेल व्हिडिओ टाकायला रिक्वेस्ट करतात, पण अशा व्हिडिओ आपल्या खूप आहेत भाकरीच्या, पाच सहा व्हिडिओ तरी आहेत आपल्या चॅनलवर, तर ते सुद्धा तुम्ही नक्की चेक करा. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपल्याकडे हे डिंकाचे, मेथीचे लाडू, हिरव्या मुगाचे लाडू, हे ड्रायफ्रूटचे लाडू, उडदाचे लाडू, हे सर्व प्रकारचे लाडू शुद्ध तुपामध्ये करून मिळतात आणि दररोज ताजे ताजे केलेले लाडू तुम्हाला मिळतील. आपल्याकडचं हे जे तूप आहे हे तुम्ही कोणत्याही लॅबमध्ये टेस्ट केलं ना तरीसुद्धा चालेल, इतकं शुद्ध आहे आपल्याकडचं तूप. आणि हे तूप किंवा लाडू जर तुम्हाला मागवायचं असेल तर वर स्क्रीनवर नंबर दिसत असेल त्याच्यावर फक्त व्हॉट्सअप करा, प्लीज कॉल करू नका, कारण की कॉल उचलायला खरंच कोणाला वेळ नाही आहे. चला तर मग परत भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.